ठाणे महानगरपालिका हद्दीत दिवा स्टेशनजवळ असलेल्या तलावात कचऱ्याचा मोठा पेव तरंगला आहे. तलावातील हा कचरा स्मार्ट सिटी ठाणे अशी स्वप्ने पाहणे धुळीत मिळवण्यासारखे आहे. तलावातील तरंगणारा कचरा पाहून नागरिकात पालिकेविषयी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत उबाठा गटाचे रोहिदास मुंडे यांनी तरंगणाऱ्या कचऱ्यावर पालिका अधिकाऱ्यावर टीका केली आहे.
ठाणे शहर हा तलावांचा शहर म्हणून ओळखला जातो, परंतु याला दिवा हा अपवाद आहे. दिवा शहर हा गेल्या 30 ते 35 वर्ष आम्ही ठाणे महानगरपालिकेत असून सुद्धा प्रत्येक गोष्टीत ठाणे महानगरपालिकेने दिव्यावरती अन्यायच केलेला आहे. आपण पाहाल तर दिव्यात तीन तलाव आहेत. एक दिवा स्टेशनच्या जवळ साबेगाव तलाव आहे, दातिवली गावात तलाव आहे आणि आगासन गाव, असे तीन तलाव हे दिवा शहरात येतात. या तलावांना गेल्या 5 वर्षात ठाणे महानगरपालिकेकडून कोट्यवधी रुपयाचा निधी आला, परंतु हा निधी आला, या निधीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. यात ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आज तलावांची अवस्था बघाल तर ते मृत अवस्थेत आहेत. आज त्या तलावातला कचरा सुद्धा काढला जात नाहीये, गाळ काढला जात नाहीये, परंतु मोठ्या निध्या मात्र या तलावांच्या नावाने येतात आणि त्यांची खोटी बिलं काढली जातात. तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे की या जो निधी आलेला होता याचा थर्ड पार्टी ऑडिट होऊन याची सखोल चौकशी व्हावी आणि या जे अधिकारी आणि ठेकेदार दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो.